नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, झालं का चहा पाणी वगैरे? माझा पण चहा झालेला आहे. आता मी बनवत आहे स्वयंपाक. तर आपल्याला काय बनवायचं तर मी तुम्हाला दाखवणारच आहे नक्कीच. आता हे घेतलेले आहेत मी बटाटे, आणि बटाटे बनवायचं आहे आपल्याला मस्तपैकी बोंबील बटाटे बनवायचं आहे आज. तर आता बोंबील आहेत, हे बोंबील घेतलेले आहेत मी. आता ह्याचे छान असे तुकडे करून घेते मी चाकूने कापून याला. छान असा आपण बोंबील बटाटा बनवूया. तर त्याच्यासाठी मी मसाला घेतला आहे बघा काय काय. गॅस चालू केलेला आहे मी, तवा गरम झालेला आहे. तर त्याच्यासाठी पहिले तुम्हाला दाखवते. हे बघा, शेंगदाणे घेतले आहेत मी, हिरवी मिरची घेतली आहे, त्याच्यानंतर धने आणि गरम मसाला घेतला आहे बघा थोडासा, कांदे घेतले आहेत भाजून, इकडे लसूण घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. तर आता मी मसाला सगळा भाजून घेते आणि मग हे बोंबीलचे छान असे बारीक बारीक तुकडे करते, धुवून घेते, फ्राय करून घेते आणि नंतर बटाट्याचे तुकडे करून आपल्याला मस्तपैकी बटाटा बोंबील बनवायचा आहे. तर चला मी आता मसाला भाजून घेते. मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. दोन मिरच्या घेतल्या फक्त, आपल्याला घरी बनवलेला मसाला आपल्याला टाकायचा आहे. तर थोड्या मी नॉर्मल आपल्या छोट्या दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी साईडला कांदे टाकते, त्याच्यानंतर मी शेंगदाणे टाकते. मसाला छान असा आपण भाजून घेऊ. त्याच्यानंतर आपण हे गरम मसाला, धने, लसूण हे टाकू. थोडंसं तेल टाकते.
चला आता गॅस बंद करते. मसाला भाजलेला आहे, कोथिंबीर टाकली. आता मसाला थोडासा थंड होऊन देऊ आपण, नंतर वाटून घेते. आता बोंबीलचे तुकडे करून घेते आणि धुवून घेते मी, आणि मसाला मिक्सरला वाटून घेते थंड झाल्यावर. चला बोंबीलचे असे बारीक तुकडे करून घेते मी आता. कैचीने असे कापते साईडने, चाकूने नाही कापते ते व्यवस्थित, ते कैचीने कापून घेते असे. म्हणजे साईडचा कचरा वगैरे सगळा असा कापता येतो मग. हे बघा असे कापायचे. बोंबील बरेच झाले आणलेले, वे बनवलंच नव्हते. हे बघा असे छान असे पीस बनवून घेतलेले आहेत मी मस्तपैकी. आता धुवून घेते याला आणि थोडेसे फ्राय करून घ्यायचे.
चला मी आता मसाला थंड झाला आहे, मी मसाला वाटून घेते आता मिक्सरमध्ये. तर थोडंसं पाणी टाकते वाटायला, वाटण आणि वाटून घेऊ आपण मसाला. अरे बघा मसाला वाटून झालेला आहे. आता कढई ठेवली, आता कढईमध्ये तेल टाकते, मागच्या कॅमेऱ्याने बघूया. अरे बघा कढई ठेवली, आता कढईमध्ये तेल टाकते आणि अगोदर बोंबील फ्राय करून घेते थोडेसे तेलामध्ये. कढई गरम झाली, आपण तेल टाकू. तेल टाकलं आहे. आता आपण बोंबील फ्राय करून घेऊ अगोदर. बोंबील नेहमी फ्राय फ्राय करताना पहिले धुवून घ्यायचे, नंतरच फ्राय करायचे, नंतरच त्याचं भाजी बनवायची.
आता कमी गॅस करते आणि बोंबील काढून घेते, फ्राय झालेले आहे. ते बघा, असे आपण बोंबील फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपल्याला टाकायचं आहे थोडीशी तेलामध्ये हळदी टाकायची आणि आपल्या घरी बनवलेला मसाला टाकायचा आहे आणि वाटण टाकायचं. चला, ही हळदी पण आपण घरीच बनवलेली आहे आणि मसाला पण घरचाच आहे. कोणा कोणाला घ्यायचा असेल तर नक्की मला सांगा. आणि हा वाटून घेतलेला मसाला टाकू आपण आता. आता आपण चवीपुरतं मीठ टाकू. आपला घरी बनवलेला मसाला छान असा सुगंध सुटलेला आहे, तर घेऊन बघा एकदा. बटाटे चिरून घेते. मसाला फ्राय होतोय कमी गॅसवर.
हे बघा मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे बघा, छान आपला घरचा मसाला आहे. तर एकदा नक्की घेऊन बघा. आणि बटाटे मी चिरून घेतलेले आहेत, साल नाही काढले बरं का. तर आपल्याला असंच करायचं आहे, न साली काढता. आणि साल काढल्यावर वेगळी चव लागते आणि साल नाही काढल्यावर वेगळी चव लागते. तर आपल्याला असे बनवायचे, तुम्ही पण असे बनवून बघा एकदा. तर आपण चला आता हे धुवून घेतले तर आपण टाकू मसाल्यामध्ये. आणि हे बोंबील आपल्याला नंतर टाकायचे, कारण बटाटा शिजायला उशीर लागणार आहे. तर तोपर्यंत बोंबील खूप जास्त शिजतील, त्याच्यामुळं आपल्याला नंतर टाकायचे बोंबील. आणि इकडे भात बनवला, हे बघा. तर आपल्याला आपल्याला आता रस्सा बनवायचा आहे, तर आपण पाणी टाकू. आता आपण पाहिजे तेवढा रस्सा बनवू शकतो. आपण पाणी टाकलेलं आहे. आता एक चांगली मोठी उकळी येऊन देऊ आणि कमी गॅसवर आपण शिजवून घेऊ.
बटाट्याची भाजी तयार झालेली आहे मस्तपैकी, तरी वगैरे आलेली आहे. आपला घरचा बनवलेला मसाला आहे, एक बार घेऊन बघा तुम्ही पण. आणि आपल्याला आता त्याच्यामध्ये बोंबील फ्राय केलेले ते टाकायचे आहेत, हे बघा. आणि इकडे आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. लसूण आणि हिरवी मिरची भाजून घेतलेली आहे, मीठ टाकलेलं आहे. आता थंड झाल्यावर वाटून घेते. चला आपण बोंबील टाकू आता. आता पाच मिनटं आपण ठेवू आणि गॅस बंद करू. भाजी तयार झालेली आहे मस्त अशी. गॅस बंद करूया आता. छान तरी आलेली मस्त अशी. आणि इकडं हिरव्या मिरचीचा लसूण टाकून मस्तपैकी ठेचा बनवला आहे. तर कोणाकोणाला आवडतोय नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.